फक्त पाच मिनिटात तयार होणारी गुढीचे वस्त्र आपण तयार करणार आहोत. जे बिगनर्स आहेत, ज्यांना अजिबातच शिलाई मशीन येत नाही पण त्यांना गुढीचे वस्त्र बनवायचं आहे घरीच, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप युजफुल आहे. तर मी इथे एक साडी घेतलेली आहे. या साडीपासून मी भरपूर असे जे गुढीचे वस्त्र आहेत ते बनवणार आहेत. मी त्यापैकी तुम्हाला एक जी डिझाईन आहे ते मी दाखवते. तर मी साडीमधून जो ब्लाऊज पीस असतो तो मी इथे कट करून घेतलेला आहे आणि इथे मी एक पीस साडीमधून कट केलेला आहे. याची जी लांबी आहे ती मी एक एकोणचाळीस इंच घेतलेली आहे, म्हणजे एक मीटरपेक्षा एक इंच मी जास्त घेतलेली आहे. इथे तुम्ही काठापासून इथे तुम्ही सतरा इंचावर किंवा सोळा इंचावरती असं मार्किंग करू शकता. तर मी इथे जे आहे ते डबल फोल्ड करून घेते, म्हणजे कटिंग करायला सोपं जाईल त्यामुळे. तर अशा पद्धतीने फोल्ड केलेलं आहे मी. तर कटिंग जे आहे ते सरळ येण्यासाठी, तर लांब असल्यामुळे काही जणांना येणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही सतरा इंचावर, सोळा इंचावर किंवा पंधरा इंचावरती आपण मार्किंग करायचं आहे. तर मी ते सोळा इंचावरती मार्किंग करायचं आहे, असं मी सोळा इंचावरती मार्किंग करणार आहे. जर तुमच्या साडीचा पन्ना जास्त असेल तर तुम्ही सतरा अठरा इंचावरती सुद्धा मार्किंग करू शकतात आणि अशा पद्धतीने मार्किंग लाईन कट करून घेऊ शकतात. आपण साडीचे असे दोन भाग केलेले आहेत. तर मी इथे सोळा इंचावरती मार्किंग केलेलं होतं. त्यानंतर जे रफ एजेस आहेत आजूबाजूचे ते आपल्याला अशा पद्धतीने डबल फोल्ड करून दोन्ही साईडने आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. तर मी दोघी साईडने टीप जे आहे ते मारून घेतलेली आहे, रफ एजेस दिसून आहेत म्हणून, आणि दोन्ही बाजूने मी अशा पद्धतीने डबल फोल्ड केलेला आहे. त्यानंतर हा पीस असा सरळ अंथरून घ्यायचा खाली आणि दुसरा सुद्धा पीस त्यावरती अंथरायचा, म्हणजे काठाच्या वरती अंथरायचा आहे एकावरती एक. जिथे आपण कट केलेलं होतं त्या बाजू आपल्याला सरळ वरती सरळ भाग असा वरती आले पाहिजे दोघांचे. अशा पद्धतीने कपडा ठेवून आपल्याला दोन्ही बाजूने शिवून घ्यायचं आणि वरती सुद्धा शिवायचं आहे. तर बघू शकता मी वरती सुद्धा शिवून घेतलेला आहे, साईडने सुद्धा शिवून घेतलेला आहे. हा भाग ओपन आहे. तर मी ह्या तिघी बाजूने शिवून घेतल्यानंतर इथे साईडने लेस लावणार आहेत. लेस लावण्याचे दोन फायदे आहेत. तुम्ही जाड किंवा बारीक लेस इथे लावू शकता. इथे तुम्ही जिथे टीप मारलेली आहे ते टीप दिसत नाही. दुसरं म्हणजे दिसायला खूप छान दिसते गुढी. ऑप्शनल आहे, लेस लाव असेल तुमच्याकडे तर लावा, नसेल तर नाही लावली तरी चालेल. तर मी दोन्ही बाजूने जे आहे ते लेस लावून घेतलेला आहे ते, त्यानंतर खालचा भाग जो आहे तो लेसचा फोल्ड करायचा आणि मग आपल्याला लेस जे आहे ते जॉईन करून घ्यायचे. त्यानंतर अशा पद्धतीने हात जो आहे तो अशा पद्धतीने आपल्याला सगळ्या पीसवरती असा फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे खाली जे आहेत ते कुठे गुड्या पडलेल्या असतील त्या सरळ होतील. त्यानंतर इथे पाच पाच इंचावरती अशी मार्किंग करायची आहे. तर मी पाच पाच इंचाच्या प्लेट घेणार आहे. इथे तुम्ही सात इंचाची सुद्धा प्लेट घेऊ शकता. अशा पद्धतीने आपल्याला कपडा जो आहे तो हाताने असा खाली सरकवायचा आहे, म्हणजे गुड्या ज्या आहेत त्या राहणार नाहीत कपड्यावरती. तर अशा पद्धतीने मी पाच पाच इंचावरती मार्किंग करून असं हाताने असं खाली करायचं आहे कपडा आणि अशा पद्धतीने पाच पाच इंचावरती मार्किंग करायचं आहे. तर शेवटची प्ले पेट सु प्लेटला सुद्धा आपल्याला पाच इंचावरती अशी मार्किंग करून घ्यायची आहे आणि ह्या मार्किंग लाईन आपल्याला अशा पद्धतीने ठेवायच्या आहेत. जिथे आपण लेस लावलेली आहे तिथून अर्धा इंच कपडा सोडून द्यायचा आणि मग आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे. जिथे आपण मार्किंग केलेली आहे ती मार्किंग लाईन अशा पद्धतीने पकडायची आणि प्रत्येक प्लेटमध्ये आपलं अर्धा अर्धा इंच जागा राहील अशा पद्धतीने आपल्याला ह्या प्लेट ज्या आहेत ते ठेवायच्या आहेत. तर दुसरीसुद्धा भाग जो आहे तो खालचा भागसुद्धा व्यवस्थित करून घ्यायचा. त्यानंतर परत आपल्याला मार्किंग पॉईंट पकडायचं आणि आपण जी प्लेट टाकलेली आहे त्या प्लेटच्या अर्धा इंच बाजूला आपल्याला साईडने आपल्याला ही प्लेट ठेवायची आणि इथे पिनअप करून घ्यायचं. जेव्हा पण तुम्ही प्लेट टाकाल तेव्हा पिनअप करून घ्या, म्हणजे जे आहे ते एकावरती एक प्लेट जे आहे ते बरोबर एकसारख्या येतील. तर पिनअप जे आहे ते किंवा तुम्ही इथे सुई पण लावू शकता जर तुमच्याकडे पिना नसतील तर. तर अशा पद्धतीने मी इथे पिनअप करून घेणार आणि जसं जसं आपण पुढे पुढे जातोय तसं तसं आपण पिनअप काढून घ्यायचं किंवा तुमच्याकडे दोन एक पिन असतील तरी चालेल, अशा पद्धतीने पिन तुम्ही इथे लावू शकता. त्यानंतर आपल्याला जे आहे ते शेवटी अशी जी प्लेट आहे ती अशी ठेवायची. प्रत्येक प्लेटमध्ये अर्धा अर्धा इंचाचं अंतर राहील अशाच पद्धतीने आपल्याला ह्या प्लेट ज्या आहेत ते ठेवायच्या आहेत, एकावरती एक प्लेट ठेवायच्या नाही आहेत. तर अशा पद्धतीने पिनअप करून घेतला आणि शेवटची प्लेट जी आहे ती डायरेक्ट अशी ठेवायची नाही आहे, तर सेंटरवरती मार्क सेंटर पकडायचा ह्या प्लेटचा, शेवटच्या प्लेटचा, आणि मग आपल्याला इथे पिनअप करून घ्यायचं. म्हणजे पाच इंचाची प्लेट होती ही, तर इथे अडीच इंचावरती तुम्ही मार्किंग करून प्लेट पकडली तरी चालेल. तर खालच्यासुद्धा प्लेट अशा व्यवस्थित करून आपल्याला इथे इस्त्री करून घ्यायची, म्हणजे जास्त इस्त्री गरम करायची नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला जे आहे ते मी वरचा भाग शिवून घेतलेला आहे आणि त्यानंतर इथे मी कपडा घेतलेला आहे सहा बाय सहा इंचाचा. तर वरचा भाग माझा पाच इंच आहे, तर मी सहा बाय सहा इंचाचा कपडा घेऊन इथे पॉकेट तयार करून घेतलेला आहे. पॉकेटचा मी आधी पण व्हिडिओ बनवलेले आहेत, त्यामध्ये मी तुम्हाला इथे डिटेल सांगितलेला आहे पॉकेट कसं जोडायचं, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता.
साधी आणि सोपी अशी गुढीचे वस्त्र आपण आज बनवलेलं आहे डबल लेअरचं. हे वस्त्र जे आहे ते बनवायला खूप सोपं आहे आणि हे वस्त्र बाजारात खूप महाग मिळतं. तुम्ही असे वस्त्र जे आहे ते घरीच बनवू शकता आणि सेल सुद्धा करू शकता. तर मी हे जे गुढीची साडी आहे ती मी अडीचशे रुपयाला विकणार आहे. तुमच्याकडे याची प्राइस किती आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे मलाही एक अंदाज येईल. तर अशा पद्धतीने जे आहे ते आपण ही साडी जी आहे ती दिसायला अशी दिसते. बनवायला खूप सोपी आहे, easy आहे. याचं कलर कॉम्बिनेशन साडीचं खूप छान आहे, मला पर्सनली ती खूप आवडलेली आहे. तर बनवायला खूप सोपी आहे, easy आहे आणि सोपी सुद्धा आहे आणि बाहेर याची प्राइस जास्त आहे. तर चारशे पाचशे रुपये साडेचारशे रुपये अशी प्राइस आहे. तुमच्या एरियात त्याची प्राइस किती आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर हे जे गुढीचे वस्त्र आपण तयार केलेले आहेत, मी भरपूर तुमच्याबरोबर डिझाईन जे आहे ते शेअर केलेले आहेत. तर त्याचबरोबर मी असे जे आपलं जे तांब्याचं कव्हर असतं ते सुद्धा मी ते बनवलेलं आहे. तर असं जे आहे ते याला मी स्वस्तिक सुद्धा काढलेलं आहे, याचा सुद्धा मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे. जर तुम्ही बघितला नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. त्यानंतर मी इथे जे आहे ते असे पान बनवलेले आहेत. हे जे पान आहेत ते मी बनवलेले आहेत. हे तुम्ही डेकोरेटिव्ह पीस म्हणून सुद्धा ठेवू शकता. गणपतीच्या वेळेस तुम्ही असं हे गणपती जेव्हा येतात तेव्हा तुम्ही अशा पद्धतीने भिंतीवरती असं ठेवू शकता. खूप सुंदर दिसतं हे, बनवायला खूप सोपं आहे, easy आहे. याची सुद्धा मी लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.